चांगली गोष्ट आहे ना क्रॉस चेकिंग झालं पाहिजे जिथे जिथे दुबार नावं असतील ते डिलीट करण्याचं काम किंवा आजूबाजूच्या वॉर्डमधले नावं जे आहेत काही ठिकाणी जास्त ठिकाणी नाही काही ठिकाणी जे आहेत ते आलेले आहेत तर ते पुन्हा त्या बाजूच्या वॉर्डमध्ये टाकण्याचं काम मला वाटतं ही एक्सरसाईज जी आहे ती रेग्युलर एक्सरसाईज आहे आणि ती नेहमी प्रत्येक इलेक्शनमध्ये होत असते ठाण्यामध्ये भाजपने मोठ्या प्रमाणात बॅनरबाजी केलेली आहे चप्पा चप्पा भाजपा चप्पा चप्पा भाजपा असं काही त्यांनी काही केली आहे ठाण्यात कशी भाजपा असं काहीतरी हे त्यांनी केलं मी बघितलं नाही रे बाबा आता कोणाला बॅनरबाजी करायची काय आहे ते करू दे इलेक्शनमध्ये जनता जनार्दन आहे ना सर आज सगळी पदाधिकारी बघा ही जी निवडणूक का ही कार्यकर्त्यांची निवडणूक का आहे कार्यकर्त्याची अपेक्षा असते की बाबा गेल्या अनेक वर्ष तो काम करतो लोकल लेवलला आणि या निवडणुका आपण पाहिलं की कुठे दोन वर्ष नाही झाल्या कुठे तीन कुठे चार वर्ष निवडणुका झाल्या नाही अशा परिस्थितीमध्ये प्रत्येक कार्यकर्त्याला इच्छा असते आणि त्याला अपेक्षा पण असते की आपण लढलो तरी आपण जिंकून पण येऊ करून पण मला वाटतं मॅक्झिमम ठिकाणी जे आहे महायुती म्हणूनच आम्ही लढू पण काही तुरळक ठिकाणी काही ठिकाणी जिथे जास्तच कार्यकर्त्यांचा रेटा असेल म्हणजे मला वाटतं भारतीय जनता पार्टीमध्ये पण आहे शिवसेनेमध्ये पण आहे आणि बाकी पक्षांमध्ये पण असेल तर तिथे जे आहे वरिष्ठ नेते जे आहे महायुतीचे ते बसतील आणि निर्णय जे आहे ते घेतील पण मला वाटतं याच्यामुळे युतीवरती कुठला परिणाम जो आहे तो होणार नाही युतीचं काम जे आहे हे राज्यामध्ये चांगल्या प्रकारे चालू आहे स्थानिक आत्ताच्या ज्या आम्ही बैठका घेतल्या गेल्या चार दिवस पूर्ण महाराष्ट्रामधून वेगवेगळ्या विभागाच्या पश्चिम महाराष्ट्र आज झाला विदर्भ त्यानंतर उत्तर महाराष्ट्र मराठवाडा या सगळ्या विभागाच्या बैठका पार पडल्या आणि सगळ्यांचं आत्ता आम्ही ऐकून घेतलं सगळे आमचे नेते जे आहेत शिवसेनेचे हजर होते आणि त्याच्यामध्ये कार्यकर्त्यांचं नक्की म्हणणं काय आहे त्यांना एकटं लढायचं आहे तिथे शिवसेनेबरोबर कोण म्हणजे कुठल्या दुसऱ्या पक्षाबरोबर युती करायची आहे किंवा महायुतीमध्ये गेलं की चांगल्या प्रकारे निवडणुका होतील या सगळ्याच गोष्टी संमिश्र असा भाव जो आहे हा प्रत्येक कार्यकर्त्याचा होता असं मी सांगू शकत नाही की अमुक एका रिजनमध्ये जे आहे हे बाबा युतीच झाली पाहिजे किंवा तिथे महायुती झाली पाहिजे युती झाली नाही पाहिजे असं मी सांगू शकणार नाही तुम्हाला पण जे काय आम्ही आज आढावा घेतलेला आहे तो आढावा जो आहे तो मुख्य नेत्यांना आम्ही सांगणार आहोत आणि पुन्हा या सगळ्या मेन मेन पदाधिकाऱ्यांना रिजनल लेवलच्या पदाधिकाऱ्यांना परत बोलून एक अमूक त्यांना वेळ दिलेला आहे की लोकल लेवलला तुम्हाला काय करायचं आहे त्याचा आढावा जो आहे तो पुन्हा एकदा एकदा आम्हाला येऊन द्या बघा यावेळेस थेट नगराध्यक्षाची निवडणूक आहे जनतेमधून यासाठी सक्षम उमेदवार जो आहे हा प्रत्येक पक्ष जो आहे तो शोधतो आणि प्रत्येक पक्षामध्ये सक्षम उमेदवार असतो काही नसतो या सगळ्या गोष्टींवरती जी आहे ती चर्चा झालेली आहे आणि मला वाटतं सक्षम उमेदवार देऊन कारण की नगराध्यक्ष पद हे महत्त्वाचं आहे आणि जास्तीत जास्त कुठलाही पक्ष विचार करणार की बाबा आमच्या पक्षाचा जो आहे तो नगराध्यक्ष जास्तीत जास्त नंबर यावे शिवसेनेची पण तयारी जी आहे ती तशाच प्रकारे चालू आहे आमच्या या बैठकांमधला जे पदाधिकारी आहे बघा ह्या सगळ्या इंडोर बैठका झालेल्या आहेत म्हणून पदाधिकाऱ्यांचं नेमकं काय काय म्हणणं आहे हे तुम्हाला मी आता सांगू शकत नाही पण हे सगळं म्हणणं जे आहे हे मुख्य नेते एकनाथ शिंदेसाहेबांपर्यंत आम्ही घेऊन जाणार आणि जे काय पदाधिकाऱ्यांचं म्हणणं आहे युतीवरती महायुतीवरती परिणाम न होता जिथे जिथे ज्या ज्या गणितं करायची आहेत ते जे आहेत मला वाटतं आमचे युतीचे नेते जे आहेत ते घेतील आमचे मुख्य नेते शिंदे साहेब ग्रामीण महाराष्ट्रामध्ये मैत्रीपूर्ण लढती होतील का माहितीमध्ये काही ठिकाणी होतील काही ठिकाणी युतीमध्ये होतील सगळीकडे आता बघा हे कार्यकर्त्याच्या निवडणुका आहेत मला वाटतं या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या अवॉइड करणं गरजेचं आहे आपण जेव्हा एकत्र आहोत सरकारमध्ये तेव्हा सगळ्यांनी मिळून जे आहे एका आवाजात एका सुरामध्ये बोललं पाहिजे सर हिंदी चुनाव स्थानिक लेकर पदाधिकारी के साथ बैठक हुई आहे सभी पार्ट्या बी एम सी चुनावकर आपली तयारीमध्ये जुटी आहे तो क्या शिवसेना स्वयंबलवर की तयारीमध्ये आहे क्या चर्चा है अरे पर हम हमारा महाराष्ट्र महाराष्ट्रचे अलग अलग कार्यकर्ता पदाधिकारी यहाँ पर आहे अलग अलग रीजन वाइज हमने यहाँ पर बैठक ली और सभी कार्यकर्ताओं का कहना हमने सुना कि किस प्रकार से पार्टी की ताकत वहाँ पर लोकल लेवल पर है किस प्रकार से पार्टी काम कर रही है और आने वाले समय में किस प्रकार से आगे जाना है तो मुझे लगता है कि युद्ध महायुति आज महाराष्ट्र में है और ज़्यादातर जगह पर महायुति में ही हम इलेक्शन लड़ेंगे कई जगह पर कार्यकर्ताओं का कहना कुछ अलग है वो हम हमारे पक्ष नेता एक जी शिंदे साहब को बताएंगे सर एक राष्ट्रीय विषय है कि पाकिस्तान ने अफगानिस्तान पर हमला किया जहाँ पर तीन अफगानिस्तान खिलाड़ी इंजर्ड हो गए जिनकी डेथ भी हो गई है ट्रायल सीरीज जो है अगले महीने होना था अफगानिस्तान ने यह फैसला ले लिया की हम पाकिस्तान के साथ खेलेंगे नहीं हमारे पाकिस्तान साथ का, साथ का साथ काम ही यह रहा है अभी जो पाकिस्तान सभी देशों के साथ करता आया है हिंदुस्तान के साथ करता है वो देशों के साथ क्यों रुकेगा करने के लिए तो उनकी आदत ये है

हे जे आहे येणाऱ्या काळामध्ये आपल्याला कळेल पण मी तुम्हाला सांगतो की जे लोक पक्ष संपला पक्ष संपला ज्या पक्षाला हिनवत होते आज त्याच्याचकडे युती करा युती करा म्हणून साखडं घालतायत जी लोक काँग्रेसच्या मतांवरती निवडून आले लोकसभेमध्ये काही जे यांचे खासदार निवडून आले विधानसभेमध्ये पण काँग्रेसच्या वोट बँकवरती निवडून आले स्वतःचं असं काय राहिलेलं नाही आता ते काँग्रेसला सोडून आता एक नवीन भिडू शोधत शोधतायत मराठीच्या नावावरती पण मला वाटतं मराठीच्या नावावरती राजकारण जे इतके वर्ष केलं लोक आता खूप समजदार आहेत की मराठी मराठी बोलून हे मराठी लोकांसाठी एकत्र नाही आले हे स्वतःचं अस्तित्व जे आहे हे अस्तित्व कसं राहील याच्यासाठी एकत्र आलेले आहेत तर मला वाटतं जनता समजदार आहे जसं विधानसभेमध्ये कौल दिलं महायुतीला तसंच कौल जे आहे हे येणाऱ्या महानगरपालिकेच्या किंवा नगर परिषद आणि जिल्हा परिषदच्या निवडणुकीमध्ये देखील तेच म्हणालो मी किती जरी प्रयत्न केला तरी जनता जी आई ही जनता ही या निवड़ी मध्य काला ठहर होना है पिछले कई दिनों से ये बात चल रही है कि राज उद्धव जी एक साथ आए आने, दे, आने दीजिए देखो दिवाली में सभी परिवार साथ में आते हैं बहुत अच्छी बात है कि सब परिवार जो बिछड़े हुए लोग थे वो आज अलग अलग त्योहारों के निमित्त से एक साथ आ रहे हैं तो हमारी बहुत बहुत उनको शुभकामनाएं आमच्या खूप खूप शुभेच्छा आहेत की अगोदर जे एकमेकांचं तोंड बघत नव्हते आज दिवाळी सण आहे होळी असेल वेगवेगळे सण असतील त्याच्यासाठी तरी एकत्र येत आहेत खूप खूप शुभेच्छा त्यांना कोणाचे फटाके वाजणार फटाका फटाके लावणार का, का फटाके वाजणार वाजणार कोणाचे बघा महायुतीचाच फटाका जो आहे हा दिवाळीमध्ये दिवाळीनंतर हा वाजेल आणि तो वाजत राहील हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी एकमेव